नमस्कार मंडळी, मी वंदना. आज मी घेऊन आली आहे थंडी स्पेशल अगदी पारंपरिक मेथीची भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी. थंडीच्या दिवसात मेथी खूप फायदेशीर असते. मेथीमध्ये कडू तिखट रस असतो आणि हा आपल्या शरीरातील थंडीमुळे वाढलेली कफ वात समस्या कमी करतो. शरीरात उष्णता आणि शक्ती वाढवतो, पचन सुधारतो आणि अंगात हलकेपणा येतो. आणि सोबत जी भाकरी करणार आहोत ती आहे बाजरीची भाकरी, त्यावर तीळ लावून. बाजरी आणि तीळ दोन्ही थंडीमध्ये शरीराला शक्ती, उष्णता आणि कॅल्शियम देतात. आता करूया मेथीची भाजी. सर्वप्रथम ही मेथी सुरुवातीला निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मेथी नेहमी आधी धुवून मगच चिरायची. तुम्ही जर ही भाजी चिरून मग धुतलात तर त्यातील पोषक तत्वे नाहीसे होतात. त्यामुळे सुरुवातीला भाजी स्वच्छ निवडून धुवून मगच चिरून घ्यायची. आता ही सर्व मेथी मी चिरून घेते. इथे मी मूग डाळ पंधरा ते वीस मिनिट भिजवून घेतलेली आहे. काही जण यामध्ये तांदूळ किंवा भातही घालतात, पण आज आपण पारंपरिक पद्धतीने मूग डाळ घालून भाजी करणार आहोत. आता मी खलबत्त्यामध्ये पाच सहा पाकळ्या लसूण चेचून घेत आहे. आता तेलामध्ये मोहरी, जिरे आणि चेचलेला लसूण घालूया. लसूण थोडा परतून घेऊया. लसूण थोडा परतून झाल्यानंतर चिरलेली मेथी घालायची आहे. आता इथे भिजवलेली मूग डाळ घालूया. आता हे सर्व व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. पाणी अजिबात घालायचे नाही. मेथी स्वतःची वाफ सोडते. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवून पाच मिनिट वाफवूया. भाजी शिजत आहे तोपर्यंत भाकरी बनवूया. बाजरी ही थंडीमध्ये खूप उपयुक्त आहे. शरीरात कॅल्शियम, लोह, फायबर देते आणि अंगाला उष्णता राखते. आता बाजरीचे पीठ मी चाळून घेत आहे. आता यातील पाहिजे तेवढे पीठ बाजूला करून त्यामध्ये गरम पाण्याची उतवणी घालायची आहे. आता हे सर्व मिक्स करून थंड पाण्याने पीठ मऊसर मळून घेऊया.
आता एका भाकरीचे कणिक बाजूला घेऊन व्यवस्थित पाण्याने मळून घ्यायचे आहे. जेवढे आपण कणिक मळू तेवढी भाकरी छान होते. आता थोडेसे थापून त्यावर तीळ पसरून घ्यायचे आहे. तीळ शरीराला उष्णता, कॅल्शियम आणि स्नेह देते. थंडीमध्ये सांधेदुखी व कमजोरी कमी करते. तर या पद्धतीने भाकरी व्यवस्थित थापून घ्यायचे आहे. चला आता ही भाकरी तव्यावर टाकूया आणि दोन्हीकडून छान भाजून घेऊया. ही बघा, आपली गरमागरम टम्म फुगलेली बाजरीची भाकरी तयार आहे. आता प्लेटमध्ये गरमागरम भाकरी ठेवूया. त्यावर सोबत मेथीची भाजी, शेंगदाण्याची चटणी आणि थोडा कांदा. अगदी घरच्या घरगुती पद्धतीने थंडीमध्ये शरीराला उष्णता देणारा उत्तम आहार तयार आहे. वा, किती सुगंध आणि चव. जर तुम्हाला आजची ही थंडी स्पेशल रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.